बोला सर.
पंचक्रोशी जय भवानी क्रीडा मंडळ, पोखरी पिसादेवी पळशी या बायपास चौकीवर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या क्रीडा मंडळातर्फे गेली 10 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये अतिशय टॉपचा कार्यक्रम हा जंगी कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी भरवला जातो. या पंचक्रोशी जय भवानी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब हरणे त्यांच्या माध्यमातून ही सर्व आमची कार्यकारी मंडळाची टीम जवळपास 10-12 लाख रुपये खर्च करून महाराष्ट्रातील या मर्दानी मातीतल्या खेळाला जपण्याचं काम करते. महाराष्ट्रातून अतिशय चांगले मल्ल, नामांकित मल्ल या कुस्तीसाठी येतात आणि प्रत्येकाला या ठिकाणी चांगलं बक्षीस आम्ही देतो. यावर्षी वजनी गटावर कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे आणि आता सध्या बाजूला वजन घेणं चालू आहे. अजून एक तासभरामध्ये सर्व वजन पूर्ण होईल. आज पहिला दिवस आहे. एकदा वजन कंप्लीट झालं की वजनानुसार संध्याकाळी साधारणतः 8 वाजेपर्यंत पूर्ण कुस्त्या होतील आणि पुन्हा उद्या सकाळी 7 वाजता या वजनाला प्रारंभ होईल. 10 वाजेपर्यंत वजन पूर्ण होतील. मी महाराष्ट्रातील तमाम कुस्ती शौकीनांना, पहिलवानांना विनंती करतो आपल्या माध्यमातून की प्रत्येक मल्लांनी, कुस्ती शौकीनांनी उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्या वजन करण्यासाठी यायचं आहे. आजही सर्वांनी यायचं आहे आणि या कुस्तीचा, या खेळाचा पूर्ण आनंद आपण घ्यायचा आहे आणि बक्षीस आपण प्राप्त करून घ्यायचं आहे आणि क्रीडा मंडळाचं नाव महाराष्ट्रभर आपल्याला वाढवायचं आहे. आणि आपल्याला आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांना सूचना आहे की आपण सहभागी व्हावं.
धन्यवाद भाऊ.